Mumbai अध्यक्ष Sanjay Nirupam आपल्यासोबत आहे. Sanjay निरुपमजी, खरं तर Mumbai अध्यक्षपद सोडावं लागलेलं आहे, त्याच्यानंतर तिकीट मिळालेलं आहे, काय सांगू शकाल?
हा चांगला निर्णय आहे. मला निवडणुकीच्या राजकारण करण्यामध्ये जास्त रस आहे. निवडणुकी लढण्यामध्ये, लोकांची सेवा निवडून आल्यानंतर करण्यामध्ये माझ्या माझा जा, जा, जास्ती रस आहे. यामुळे मी असं ठरवलं की आता संघटनचं काम खूप झा-, खूप झाला आणि आता निवडणुकीचं काम झाली पाहिजे आणि यामुळे मी आता उत्तर पश्चिम Mumbai मध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून काम करणार. उत्तर Mumbai माझा मतदारसंघ कधी नव्हता. दोन हजार नऊ मध्ये मला इकडून निवडून जायचा होता, पण गुरुदास कामतजींना इकडून निवडणुकी लढायचा होता, यामुळे मला तिकडे त्यांनी पक्षाने पाठवलं आणि योगायोगाने मी जिंकलो. त्यानंतर पाच वर्ष खूप काम केलं आणि त्यानंतर लोकांनी मला पाळला. म्हणजे उत्तर Mumbai मध्ये जे लोक आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्ती चांगला उमेदवार पाहिजे होता, हा माझा एक माझा विश्वास बनला. यामुळे मी पक्षामध्ये सांगितलं की आता माझ्यापेक्षा तगडा उमेदवार उत्तर Mumbai ला द्या आणि मुले म्हणजे मला इकडे पाठवा.
मग या ठिकाणी ज्या पद्धतीने, कारण की साडेचार वर्ष Mumbai अध्यक्षपद होतं, त्यावेळेस कामत गटाची गटबाजी असेल या देवरा गटांची गटबाजी असेल, ही मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाली आणि त्याच्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर देखील अशीच गटबाजी तुम्हाला पाहायला मिळेल का?
नाही, आता सर्व गटबाजी संपलेली आहे. कुठल्या प्रकारची तक्रार आता दिल्लीमध्ये कोणी करणार नाही आणि जो आमचा हायकमान आहे त्या हायकमानला कोणीही त्रास आता देऊ नये. आणि सर्व, सर्व काँग्रेस कार्यकर्ता नेते मंडळीला माझी अशी विनंती आहे की आता Mumbai मध्ये काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी काम करा.
मात्र Mumbai अध्यक्ष पद होतं त्याच्यामुळे ही गटबाजी होती का, तुमच्या नाराजी होती आणि त्याच्यामुळे तुम्ही आता हटवल्यानंतर ही गटबाजी बंद होते असं वाटतं का एकंदरीत?
आता तो झाला गटबाजीच्या विषयावर किती बोलायचा, <laughs> झाला, झाला आता तो विषय आता संपला. पक्षाने जो निर्णय दिलेला घेतलेला आहे तो निर्णय चांगला आहे आणि उत्तर पश्चिममध्ये माझा सारखा एक उमेदवार जर आलेला आहे तो नक्की आम्ही इकडून निवडून जाणार आणि प्रचंड मताने निवडून जाणार. आणि ब-, आता राहिला विषय गटबाजी, तो आता गटबाजी संपलेला आहे. आता तुम्ही काळजी करू नका, आता जास्ती शोधू नका गटबाजी.
रवीसोबत गणेश कवडे, झी मीडिया, Mumbai.